शनमुगम जी,
सिंगापूरने काय पंतप्रधान मोदींचं आवाहन.
भारत के विदेश मंत्री
संघाने जातीनिहाय जनगणनेची भूमिका बदलली, काँग्रेसच्या दबावामुळे शक्य, राहुल गांधी यांचं वक्तव्य. चूक झाल्याने पंतप्रधान मोदींनी माफी मागितली, राहुल यांचं पंतप्रधान मोदींना प्रत्युत्तर. महाविकास आघाडीमध्ये उद्धव यांची किंमत कमी झाली, निलेश राणेंनी उद्धवना पुन्हा डिवचलं. वेगळ्या पर्यायाबाबत तिसऱ्या आघाडीची बैठक, राजू शेट्टी जरांगेंशी चर्चा सुरू. जयदीप आपटेसह चेतन पाटीलला पोलीस कोठडी, शिवराय पुतळा प्रकरणी 10 दिवसांची पोलीस कोठडी. एकाच महिलेला किती पद देणार? उपमुख्यमंत्री अजित पवार न्याय देतील का? रुपाली ठोंबरे यांना विश्वास. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी, माणगाव येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा, गणेशोत्सवासाठी कोकणात जाणारे चाकरमानी अडकले.